तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दोन हजार प्रूफ सहित या दिवशी खात्यावर जमा होणार मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यांना पण याचा फायदा झाला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो चला बघूया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येऊ शकतो. परंतु जर तुम्हाला हा हप्ता मिळवायचा असेल तर काही अटी पूर्ण करावा लागणार आहे, तरच तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळणार आहे. राज्य सरकारअंतर्गत अनेक अशा शे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षा योजना राबवल्या जात जातात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मदत होते. अनेक शेतकरी या योजनेच्या आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण ही रक्कम आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची स्रोत बनली आहे. लाभार्थी यादीमध्ये नाव तपासा. तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल किंवा तुमचे नाव चेक करायचे असेल तर तुम्हाला राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही व दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमच्या यादीमध्ये नाव तपासू शकता. हे गेल्यावर ते गेल्यावर तुम्हाला तुमच्या शेतीचे निग निगडीत प्रश्न विचारले जातील, ती व्यवस्थित भरल्यानंतर तुमची यादी ओपन होणार आहे. यांनाच मिळणार दोन हजार रुपये. नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळवायला मिळवायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमचे आधार. मित्रांनो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे मित्रांनो, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल मित्रांनो, असं पेज ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्ही खाली खाली जाऊन नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये नाव पाहण्यासाठी येथे क्लिक करा. याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. यावर तुमचा रजिस्टर नंबर असेल तो हे टाकून आणि खाली कॅपचा हे टाकायचं आहे मित्रांनो, M L Q P V. तुम्हाला ते नाव येईल, तुम्ही ते टाकून घ्या मित्रांनो. तर तुमचं नाव तुमच्या यादीत दिस त्या यादीत दिसून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.